fakt marathi, fakt marathi.
devachiyedwari कीर्तनाची वारी devachiyedwari कीर्तनाची वारी.
देवर्षी नारदांनी सांगितलेल्या या प्रेमाच्या लक्षणांनी युक्त जे आहे ते खरं प्रेम जीवनामध्ये जर मिळालं तर माणूस आपल्या जीवनामध्ये कृतार्थ होऊ शकतो. बाकीची जी साधनं परमात्मा प्राप्तीची आहेत, ज्याच्यामध्ये योग आहे, याग आहे, तपश्चर्या आहे, ज्ञान आहे, या साधनाने परमात्म्याची प्राप्ती होईलच का नाही निश्चित सांगता येत नाही. म्हणून एकनाथ महाराजांनी त्या इतर साधनांचं निराकरण करत प्रेमाचीच विनंती अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये केली.
भक्ती प्रेमाविना ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमाविना ज्ञान नको देवा,
भक्ती प्रेमा विना ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमा विना ज्ञान नको देवा.
अभिमान नित्य नवतया माझी, अभिमान नित्य तया माझी, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, अभिमान नित्य नवतया माझी, अभिमान नित्य नवतया माझी, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई.
महाराज या ठिकाणी सांगतात, भक्ती प्रेमाविन ज्ञान नको देवा. देवा आमची एक विनंती आहे, भक्ती प्रेमाशिवाय आम्हाला ज्ञान नको आहे. गंमत अशी आहे, ज्ञानामध्ये अहंकार निर्माण होऊ शकतो. प्रेम अहंकार शून्यतेचं लक्षण आहे. ज्ञानामध्ये काय होतो? अहंकार निर्माण होतो. बऱ्याच वेळा ज्ञान असल्यानंतर अहंकार निर्माण झाला तर काही हरकत नाही, परंतु ज्यांच्याकडे ज्ञान नसून ज्ञानाचा आभास आहे परंतु अहंकार जर निर्माण होत असेल तर अशांची कीव करावी. तुकाराम महाराज एका ठिकाणी सुंदर शब्दामध्ये सांगतात, अल्पविद्या परी गर्व शिरोमणी, मजहुनी ज्ञानी कोण आहे, अंगी भरे ताठा कोणासी मानिना, साधूची हिळना सोयी करी, सज्जनाच्या देही मानी जो विटाळ वगैरे. याचा अर्थ असा आहे, ज्ञान अत्यल्प असतं परंतु अभिमान मात्र त्याच्यामध्ये काय असतो, खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतो. गंमत अशी आहे, अभिमान माणसाच्या पतनाला कारणीभूत ठरत असतो.
मग तो कशाचाही अभिमान असू द्या, तो शक्तीचा असू द्या, धनाचा असू द्या, रूपाचा असू द्या, ज्ञानाचा असू द्या, वयाचा असू द्या, कशाचाही अभिमान जर जीवनामध्ये जर निर्माण झाला तर तो त्या माणसाच्या पतनाला कारणीभूत ठरत असतो. म्हणून भगवान श्री ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीच्या 9व्या अध्यायामध्ये खूप सुंदर यादी दिलेली आहे. ज्ञानोबाराय सांगतात, या जगामध्ये सर्वात ज्ञानी कोण आहे? कोण आहे जगामध्ये सर्वात ज्ञानी? वेद आहे. वेद जगामध्ये सर्वात ज्ञानी वेद आहे. वेदामध्ये सर्वच विषयाचं ज्ञान आहे. वेदापेक्षा कोणी ज्ञानी नाही. म्हणून ज्ञानोबाराय तिथं सांगतात, पाहे पा जाणीवेची निबळे, कुणी वेदापासून असे आगळे, की शेषाहुनी तोंडाळी बोलके याती. या जगतामध्ये वेदापेक्षा ज्ञानी दुसरा कोणी नाही. शेषापेक्षा तोंडाळ, दुसऱ्या शब्दात सांगू, वक्ता कोणी नाही. कारण आपण जेव्हा परमात्म्याचं वर्णन करतो तेव्हा एका वेळी एकाच मुखाने करतो की नाही? शेष परमात्म्याचं वर्णन करायला लागल्यानंतर एका वेळी 1000 मुखाने वर्णन करतो. सहस्र मुखाचा वर्णिता भागला, एकनाथ महाराज वर्णन करतात. म्हणून शेषापेक्षा तोंडाळ दुसरं कोणी नाहीये. परंतु प्रकार काय झाला, परमात्म्याचं यथार्थ वर्णन न करता आल्यामुळे तोही अंथरुणा तळवटी दडे, येरू नेती नेती म्हणून बहुडे. येरू म्हणजे वेद, एथ सनकाधिक वेडे पिशे झाले. ज्ञानोबाराय पुढे तपस्वी लोकांची यादी पुढे देतात. जगामध्ये सर्वात मोठा तपस्वी कोण आहे? भगवान शंकर. करिता तापसाची कडसनी, कवन जवळा ठेवीजी शूळपाणी, तोही अभिमान सांडुनी पायवनी माथा वाहे. भगवान शंकर यांची तपश्चर्या साधना एवढी मोठी आहे. ज्ञानोबाराय 6व्या अध्यायामध्ये सांगतात, जे मार्गीचा कापडी महेश अजूनी, ज्या तपमार्गातील प्रवासी यात्रे करू भगवान शंकर अद्यापही आहेत. बरं, जे मार्गीचा कापडी महेश अजूनी. ज्ञानोबाराय आणखी पुढे एक यादी देतात. ज्ञानोबाराय सांगतात, या जगामध्ये सर्वात श्रीमंत कोण आहे? कोण आहे? रावण अलीकडचा आहे, त्याच्याही पुढे एक शीट आहे, आता बाकीचे सांगत नाही. लक्ष्मी माता. जगामध्ये सर्वात श्रीमंत लक्ष्मी माता आहे. ज्ञानोबाराय तिथं सांगतात, ना तरी आथिलेपणे सरीशी, कवन आहे लक्ष्मी ऐशी, स्त्रिये सारखी या दासी घरी जी येते. अष्टमहासिद्धी सारख्या दासी ज्या लक्ष्मीच्या हाताखाली आहेत. आणि ज्ञानोबाराय तिथं त्या विषयामध्ये अष्टमहासिद्धीचा प्रभाव सांगतात. ज्या अष्टमहासिद्धी खेळता खेळता घरकुले करतात आणि त्याला जर स्वर्ग असं नाव आपण ठेवलं तर इंद्रादिक त्या घरकुलातली बाहुली होणार नाही का?
आणि जेव्हा तो खेळ त्यांना न आवडल्यामुळे मोडून टाकला तेव्हा महेंद्राचे रंक होती तिया जिया झाडाकडे पाहती ते कल्पवृक्ष. ऐसे जियेची या जवळिका सामर्थ्य घरीची या पायिका ते लक्ष्मी मुख्य नायका नमनीची येथे. ज्ञानोबाराया सांगतात एवढी मोठी लक्ष्मी आहे परंतु तिला सुद्धा जिथं गणलं जात नाही. पुढे ज्ञानोबाराय सिद्धांत सांगतात, या लागी थोरपण परा सांडीजे व्युत्पत्ती आघवी विसरीजे जई जगा धाकोटे होईजे तै जवळी कमाजी. म्हणून आपल्या मनामध्ये थोरपणाचा जो अभिमान आहे, मग तो ज्ञानाचा असेल, तपाचा असेल, ऐश्वर्याचा असेल वगैरे वगैरे, तो थोरपणा बाजूला केला पाहिजे. व्युत्पत्ती आघवी विसरीजे, शब्द ज्ञान जे आहे तेही बाजूला केलं पाहिजे. आणि जै जगा धाकुटे होईजे तै जवळी कमाजी. जगा धाकुटे होणं शब्दाचा अर्थ अहंकार त्यागून प्रेमाचा स्वीकार करणं. लक्षात का? माणसं नमस्कार करताना सुद्धा मला वाटतं नमस्कार करण्याच्या पद्धतीवरून नमस्कार करणाऱ्याच्या ठिकाणी किती अभिमान आहे याचं मोजमाप होत असावं. काही काही लोक नमस्कार करताना असा नमस्कार करतात, काही लोक थोडासा वाकून करतात, काही लोक काय करतात असा हात टेकून करतात, काही लोक एक विधभर अंतर ठेवून करतात. आपल्या वारकरी संप्रदायामध्ये नमस्काराची जी पद्धती आहे, तुकोबारायाच्या भाषेत सांगू का, ठेवू दे चरणावरी माथा, ही आपल्या नमस्काराची पद्धती आहे. नमस्कारामध्ये न म हा शब्द महत्वाचा आहे. मी इथं कोणी नाही याचा अर्थ असा आहे अहंकाराचं त्या ठिकाणी पूर्णपणे विसर्जन आहे, शरणागतीची भावना अंतःकरणामध्ये आहे. म्हणून या ठिकाणी महाराज मागणी करतात ती त्या प्रेमाची मागणी करतात. म्हणून महाराज सांगतात की भक्ती प्रेमाशिवाय आम्हाला ज्ञान नको आहे. ज्ञानामध्ये काय नित्य नवा असा अभिमान आहे. श्रीमद भागवतातली एक सुंदर कथा आहे. एकदा द्वारकेमध्ये असताना एका निवांत वेळी उद्धव महोदय भगवान श्रीकृष्णांना भेटण्यासाठी गेले. तिथं गेल्यानंतर पाहिलं की भगवंत आपल्या कक्षेमध्ये खिन्न होऊन बसलेले आहेत, डोळ्यातून अश्रू येत आहेत. नेमकी काय गडबड आहे, कुठली उणीव आहे? उद्धवांनी भगवंताला प्रणाम करून विचारलं की देवा, इथं काय अडचण आहे, तुम्हाला कुठलं दुःख आहे, कोणता खेद तुमच्या चेहऱ्यावर आहे? तेव्हा भगवंताने डोळे पुसले आणि सांगितलं, हे पहा, हे दुःख माझं नाहीये. हे दुःख कोणाचं आहे? माझ्या विरहामध्ये गोकुळामध्ये ज्या गवळणी आहेत त्यांना तिथं जे दुःख होत आहे ते दुःख या ठिकाणी माझ्या ठिकाणी प्रतिबिंबित होत आहे. उद्धवा, मला इथं काही अडचण नाही, मी राजा आहे, सर्व ऐश्वर या ठिकाणी आहे, परंतु ते दुःख इथं प्रतिबिंबित झालेलं आहे. मग काय करायला पाहिजे? उद्धवा, तू ब्रह्मवेत्ता आहे, ज्ञानी आहेस, जा त्यांचं दुःख दूर कर. आणि उद्धव महोदय भगवंताचा संदेश घेऊन गोकुळामध्ये जातात. मोठी विस्ताराची कथा आहे, विस्तारपूर्वक सांगत नाही.
जेव्हा उद्धव येत आहेत ही गोष्ट गोपिकांना कळाली. गोपिकांनी गावाच्या बाहेर जाऊन उद्धवाचं खूप मोठं स्वागत केलं. हे उद्धव, आमच्यासाठी तू काय संदेश घेऊन आलेला आहे? भगवंताने आमच्यासाठी काय संदेश दिलेला आहे? भगवंत केव्हा येणार आहेत? अशा प्रश्नाचा भडीमार त्यांनी उद्धवावर केला. उद्धवाने त्यांच्याकडे त्यांची ती अवस्था पाहिली. अरे अरे थांबा थांबा म्हटले, असं असं वेड्यासारखं काय करता? तुम्हाला मी सांगतो, माझं ऐकून घ्या. ज्या भगवंताच्या विरहामध्ये तुम्ही एवढे व्याकुळ झालेले आहात, तुम्हाला एवढं कळायला पाहिजे की भगवंत सर्व व्यापक आहे. सर्व व्यापक दृष्टीने त्या भगवंताचं चिंतन करा. लक्षात घ्या. तेव्हा त्या गोपिकांनी खूप सुंदर उत्तर दिलं, अरे बाबा, भगवंताचा विरह काय आहे हे कळण्यासाठी गोपिकांचं अंतःकरण असावं लागतं, उद्धवाचं नाही. उद्धवाने गोपिकांना विचारलं, तुमचं जर भगवंतावर एवढं प्रेम आहे तर भगवंताच्या विरहामध्ये तुम्ही प्राणत्याग का केला नाही? तेव्हा त्या प्रश्नाचं खूप सुंदर उत्तर राधेनं दिलेलं आहे. म्हटले, हे पहा, ज्या दिवशी भगवंत इथून निघून गेलेले आहेत त्या दिवसापासून केवळ आम्ही भगवंताचा विचार करून जीवन जगत आहोत. जर आम्ही भगवंताच्या विरहाने दुःखित होऊन प्राणत्याग केला आणि ही गोष्ट जर भगवंताला समजली तर भगवंताला वाईट वाटेल की माझ्या विरहामुळे गोपिकांनी प्राणत्याग केलेला आहे. भगवंताला वाईट वाटू नये, भगवंताला दुःख होऊ नये म्हणून कसेबसे आम्ही प्राण धरून आहोत, नाहीतर प्राण हा केव्हाच निघून गेला असता. यावरून त्यांच्या अंतःकरणातील शुद्ध प्रेमाची जाणीव या ठिकाणी होते.